नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये अश्विनी एकबोटे यांचा लेक शुभंकर एकबोटे लग्नानंतर पहिल्यांदा त्याच्या बायकोबरोबर सिद्धिविनायकच्या दर्शनाला गेलेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. गेल्या काही दिवसापासून दिवंगत अभिनेत्री अश्विनी एकबोटे यांचा मुलगा शुभंकर एकबोटे चांगलाच चर्चेत आहे. कारण आहे शुभकरचं लग्न. एकवीस एप्रिलला शुभकर लग्नबंधनात अटकला आणि मुंबईचा जावई झाला. अभिनेत्री अमृता बने हिच्याशी शुभकरचं मोठ्या थाटामाटात पुण्यात लग्न झालं. साखरपुडा, व्याही भोजन, मेहंदी, हल्दी असे सगळे विधी पार पडल्यानंतर शुभकर व अमृता लग्नबंधनात अटकले. दोघांच्या लग्नाला अनेक कलाकारांनी हजेरी लावली होती. लग्नातील फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले होते. आता लग्नानंतर शुभकर व अमृता देवदर्शन करायसाठी गेलेले आहे आणि त्यांचे फोटो सध्या व्हायरल होत आहे सोशल मीडियावर. शुभकर आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात काम करत आहे. धर्मवीर, चोक या चित्रपटात झळकल्यानंतर शुभकर सन मराठी वाहिनीवर कन्यादान मालिकेमध्ये काम करत होता. याच मालिकेतील शुभकरची ओळख अमृताशी झाली. कन्यादान मालिकेत दोघे ऑनस्क्रीन नवरा बायको होते, जे आता खऱ्या आयुष्यात झालेले आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात शुभकर व अमृताचा साखरपुडा झाला होता. त्यानंतर चार महिन्यांनी दोघे एकवीस एप्रिलला लग्नबंधनात अटकलेले आहे. सध्या दोघं जोडीने देवदर्शन करत आहे. शुभकर व अमृताने मुंबईतला सिद्धिविनायक व महालक्ष्मीचे दर्शन घेतले. यांचे फोटो शेअर करत शुभकर म्हणाला, अधिकृत जोडी म्हणून पहिला देवाचा दौरा. शुभकर व अमृताचे हे देवदर्शनाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान अश्विनी एकबोटे यांची सून देखील अभिनेत्री आहे. कन्यादान मालिकेव्यतिरिक्त अमृताने बरेच मालिकेमध्ये काम केलेले आहे. वैजू नंबर वन, सातव्या मुलीची सातवी मुलगी अशा लोकप्रिय मालिकेमध्ये तिने विविधांगी भूमिका साकारल्या होत्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.